नमस्कार मी नवनाथ दरा भाऊ वाळू महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे जिल्हा उपाध्यक्ष जनहित पक्ष मी आज आपल्या समोर जी आले फटाई स्टेशनच्या समोर जी स्वप्नपूर्ती आहे जी नवीन इमारत झालेली आहे त्या इमारतीच्या संदर्भात मी अनधिकृत अशी इमारत आहे ती थी। तिचं सँक्शन वन प्लस टू होत आणि ती प्रत्यक्षात पाच मजल्याची इमारत झालेली असून त्या संदर्भात मी सगळे कागदी पुरावे माझ्याकडे का। मी जमा केलेले आहेत आणि ते सगळे शासन दरबारातूनच मला मिळालेले आहेत तर त्या अनुषंगाने मी ह्याच्या विरोधात दाद मागितली सगळ्या अधिकाऱ्यांकडं कर्मचारी अधिकारी वर्ग जो आपला ग्रामपंचायत पासून ते सीओ ओ साहेब जीडीपी जिल्हा परिषद पुणे जिल्हाधिकारी कार्यालय असेल तहसीलदार साहेब असेल सगळ्यांकडे मी माझी ह्या गोष्टीबद्दल दाद मागितली अनधिकृत बांधकाम सर्वतशीर काय वेळ चौकशी करून कारवाई करायची दाद मागितली परंतु कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडून मला ठोस असं कारवाईचं काही समाधान न झाल्यामुळे मी आज या ठिकाणी अकरा तारखेला ग्रामपंचायत वडगाव आनंद या ठिकाणी सभा सभागृहात अन्न त्याग आंदोलनात बसलेला इशारा दिलेला आहे आळे फाटा परिसरात अनाधिकृत बांधकाम भरपूर आहेत परंतु तुम्ही याच बिल्डिंग का निवडली तुमचं काही वैमनच आहे का या बिल्डिंग बरोबर किंवा या माणसं बरोबर आहे नाही तुमचं म्हणणं अगदी योग्य आहे अशा भरपूर असे प्रमाणात आळे फाट्यावर ह्या आळे फाटा शहराला दोन ग्रामपंचायत असल्यामुळे या आळे फाटा शहराला भरपूर असं मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामाचं विळखा बसलेला आहे हे मला मान्य माझ ह्या ह्या इमारतीच्या संदर्भात माझ्याकडे मी कागदपत्रे सगळे दस्तावेज माझ्याकडे उपलब्ध झालेले आहे त्यामुळे मी ही इमारत निवडलेली आहे माझं त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचं वैमनस्य नाही किंवा खरंतर माझा काही त्यांच्या बांधाला बांध देखील नाही माझं कुठल्याही प्रकारचे त्यांच्याशी वैमनस्य नाहीये आणि मला काही त्यांना टार्गेट करून माझा काही का फायदा नाही पण जो आपल्या शहरावर जो काही परिणाम या सगळ्या गोष्टींमुळे होतोय ग्रामपंचायतीवर होतोय हा कुठेतरी थांबला पाहिजे ह्या मागचा एक स्पष्ट हेतू माझा आहे याच्या व्यतिरिक्त मला कुठलाही इमारतीचे नाही नाही तुमचं म्हणणं मला पटतय तुम्ही म्हणताय ते देखील योग्य आहे मी लवकरच तुमच्या योग्य वेळी तुमच्या पुढे इमारतींचे इमारतींच्या कागद आणि ज्या काही ज्या काही शिल्लक प्लॉट आहे याच्यामध्ये त्यांचं मी तुमच्या समोर योग्य वेळी सगळ्या गोष्टी घेऊन खुलासा करेन त्याबाबतचा ज्या ग्रामपंचायतीने ही परमिशन दिलेली आहे या बिल्डिंग साठी त्याच ग्रामपंचायतीमध्ये आपल्या पत्नी ह्या आता सदस्य आहेत तर मग त्यांनी याच्याविषयी काही पाठपुरावा केलेला नाहीये का नाही नाही त्यांनी सुद्धा ज्यावेळेला आम्ही हे प्रकरण हात होतो त्यांनी सुद्धा भाऊसाहेबांना एक पत्र दिलं होतं की ह्या तुम्हाला जे काही वरून पत्र आलेली आहेत सीओ साहेबांची डिप्युटी सीओ साहेबांची ते काय तहसीलदार साहेबांची किंवा बिडिओची जे काही चौकशीचे पत्र आलेली आहेत तुम्ही याच्यावर काय कारवाई केली हो तुम्ही याच्यावर दाखवा आम्हाला लेखी स्वरूपात द्यावरून पत्र दिलेलं होतं पण आदरणीय आमचे जे ग्रामसेवक आहेत त्यांच्यावर खूप मोठा प्रचंड असा कामाचा व्याप असल्यामुळं त्यांनी कदाचित हे बघाले पत्र त्यांनी आम्हाला त्यांना असं वाटलं नाही त्या सदस्यांची दखल घ्यावी म्हणून त्याच्यामुळे तर आ, ही वेळ आली ना आमच्यावर आता नेमकी मागण्या काय तुमच्या माझी मागणी मान्य शिव साहेबांना अशी आहे की ज्या अधिकाऱ्यांनी ही चौकशी टाळली या इमारतीची की जी जर माझी माझ्याविषयी एखाद्या माझी शंका होती तर त्यांनी ती दूर करायला पाहिजे होती खर तर अधिकारी यांचं काम आहे शहर सुव्यवस्थित ठेवणं आणि जर मी एक नागरिक म्हणून जर तक्रार करत असेल तर माझ्या शंकेचं निरसन करणं त्यांचं काम होतं परंतु आज दीड वर्ष झाले मी फक्त कागदी होणं नाचवले त्यांनी आणि माझा आणि शासनाचा वेळ वाया घालवलेला आहे शिवसाहेबांना माझं एकच सांगणं शिवसाहेब याच्यामध्ये जो कोण अधिकारी दोषी आहे त्याच्यावर दप्तर तिरंगाई कायद्याअंतर्गत शिस्तभंगाची कारवाई करावी आणि त्याच्यावर कठोर कारवाई करावी ही एक माझी मागणी आहे आणि ही जी इमारत उभी आहे याचे सगळे आता याच्यात तुम्ही बघितलं असाल तर याच्यात परवानगी देताना फक्त सरपंचांच्या परवानगीने दिलेले आहे त्याच्यावर ग्राम विकास अधिकाऱ्यांची सही नाहीये त्याच्यामुळे तुम्ही थोडस सगळ्यांना माझी विनंती आहे की याच्यात ताळात जा आणि योग्य तो न्याय द्या जनतेला बसणार तर तुम्ही उपोषण कुठे बसणार आणि आतापर्यंत तुम्ही पत्र शिकाल उपोषणासाठी मी आता हे इमारत वडगाव आनंद ग्रामपंचायतच्या अखत्यारीत येत असून त्यांच्या हद्दीत असल्यामुळे मी वडगाव आनंद ग्रामपंचायतच्या शेजारीत आमचं समर्थ रामदास बाबा सभागृह आहे सभा मंडप आहे त्या सभागृहात मी उपोषणाला बसणार आहे मंगळवारी दिनांक अकरा जून पासून सकाळी नऊ वाजल्यापासून मी अन्नत्याग बेमुदत अन्नत्याग आंदोलनात बसत आहे आणि याबाबतचा पत्र व्यवहार मी माननीय जिल्हा परिषद चे सीओ साहेब त्याच्यानंतर तहसीलदार तहसीलदार तशिल, साहेब जुन्नर बीडीओ साहेब जुन्नर आणि डीवायएसपी साहेब जुन्नर या सर्वांना केलेला आहे त्यांना या सर्व सर्वांची कल्पना दिलेली आहे आणि त्यात ग्रामपंचायत सरपंच मॅडम यांना देखील या संदर्भात मी ग्रामपंचायत सरपंच यांना देखील पत्र व्यवहार केलेला आहे